सव्वीस एप्रिलला अकोला लोकसभा मतदारसंघाची निवडणूक पार पडली. तीन तीन महत्वाचे उमेदवार या मतदारसंघातून उभे राहिलेत. काँग्रेस, भाजप आणि वंचितचे नेते खुद्द Prakash Ambedkar. Prakash Ambedkar नेहमीच अकोल्यामधून आपलं नशीब आजमावत असतात हे पाहायला मिळतं. पण यंदा Prakash Ambedkar यांना जिंकणं शक्य आहे का? कसं होतं आतापर्यंतचं गणित आणि उमेदवारांचं राजकीय भविष्य घडू आणि बिघडवू शकणाऱ्या वंचितचे सर्वेसर्वा Prakash Ambedkar यंदा जिंकून येऊ शकतात का? या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. आता हे सगळं जाणून घेण्यासाठी आपल्याला त्या त्या परिसरात पार पडलेलं मतदान, विधानसभेच्या आमदारांची ताकद आणि कोणाला लीड मिळू शकतं ही शक्यता, हे सगळं जाणून घेऊयात. आता यंदाच्या झालेल्या निवडणुकीबद्दल आपण प्रत्येक मतदारसंघ न्याय पाहूयात. सव्वीस एप्रिलला अकोल्याची निवडणूक पार पडली. हे पाहण्याआधी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अकोला लोकसभा मतदारसंघात यंदा मतदानाचा टक्का दोन टक्क्यांनी वाढला. दोन हजार एकोणीस मध्ये अकोल्यात एकोणसाठ पॉईंट सात टक्के मतदान झाले, तर सव्वीस एप्रिलला झालेल्या मतदानात अकोल्याचा टक्का हा एकसष्ट पॉईंट एकोणऐंशी टक्क्यावर गेला. अकोला लोकसभा मतदारसंघात काँग्रेसने निष्णात ऑर्थोपेडिक सर्जन असलेले अभय पाटील यांना उमेदवारी दिली आहे. वंचितचे बहुजन आघाडीचे Prakash Ambedkar तर महायुतीकडून Anup Dhotre हे सगळे मैदानात होते. अर्थात अकोल्याची यंदाची निवडणूक तिरंगी झाली आणि ती पार पडली. त्यामुळे ही जी टक्केवारी वाढली आहे त्या वाढलेल्या टक्केवारीचा फायदा नेमका कुणाला होतो हे पाहणं महत्त्वाचं आहे आणि तेच आता आपण पाहूयात. सगळ्यात आधी भाजपचे जे चार आमदार आहेत ज्या विधानसभा मतदारसंघात येतात त्या मतदारसंघाबद्दल आपण बोलूयात. अकोट मतदारसंघात भाजपचे प्रकाश भारसाखळे हे आमदार आहेत. यंदाच्या झालेल्या निवडणुकीत अकोटमध्ये चौसष्ट पॉईंट दोन टक्के मतदान झालं. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीकडे बघायला गेल्यास प्रकाश भारसाखळे यांना पहिल्या क्रमांकाची मतं होती, दुसऱ्या क्रमांकाची मतं वंचितचे संतोष रहाटे यांना मिळाली होती आणि चौथ्या नंबरला काँग्रेसच्या आमदाराला मतं मिळाली होती. त्यामुळे काँग्रेसचा प्रभाव या ठिकाणी जास्त दिसून येत नाही. त्यामुळे अकोटमध्ये जी मतं आहेत ती Anup Dhotre आणि यानंतर Prakash Ambedkar यांना मिळण्याची शक्यता राजकीय विश्लेषक वर्तवतात. पुढचा मतदारसंघ म्हणजे अकोला पूर्व. अकोला पूर्वमध्ये भाजपचे रणधीर Savarkar हे आमदार आहेत. यंदा अकोला पूर्वमध्ये एकोणसाठ पॉईंट छत्तीस टक्के इतकं मतदान झाले. भाजपचे आमदार रणधीर Savarkar हे या मतदारसंघात सक्रिय असल्याचं सांगितलं जातं. शिवाय मागील निवडणुकीत Sanjay Dhotre जे भाजपचे उमेदवार होते यांना याच मतदारसंघातून पन्नास हजार मतांचं लीड मिळालं होतं आणि त्यामुळे या भागातली जी मतं आहेत ती भाजपचे उमेदवार Anup Dhotre यांना जास्त प्रमाणात मिळण्याची शक्यता आहे. भाजपचेच आमदार असलेले पुढचा मतदारसंघ म्हणजे अकोला पश्चिम मतदारसंघ. अकोला पश्चिम मध्ये इतर मतदारसंघाच्या तुलनेत सगळ्यात कमी मतदानाचा टक्का पाहायला मिळालाय. चोपन्न पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के मतदान इथं झालंय. स्वर्गवासी गोवर्धन शर्मा हे भाजपचे आमदार या ठिकाणी सहा वेळा निवडून आले होते, पण मागच्या निवडणुकीत त्यांना खूप प्रयत्न करावा लागला होता. ते सध्या हयात नाही आहेत, त्यामुळे सध्या इथून भाजपला लीड मिळेल की नाही हे सांगणं सध्या तरी अवघड आहे. पुढचा मतदारसंघ म्हणजे मूर्तिजापूर. या मतदारसंघात भाजपचे आमदार हरीश पिंपळे आहेत. यंदा मूर्तिजापूरमध्ये चौसष्ट पॉईंट बासष्ट टक्के मतदान झाले.
हरीश पिंपळे हे गेली तीन टर्म या ठिकाणी आमदारकी भूषवत आहेत. शिवाय हा जो मतदारसंघ आहे तो अनुसूचित जातीसाठी राखीव आहे, त्यामुळे या ठिकाणची मतं भाजपचे धोत्रे आणि प्रकाश आंबेडकर यांना जास्त प्रमाणात मिळू शकतात. रिसोड आणि बाळापूर हे मतदारसंघ महाविकास आघाडीकडे आहेत. रिसोडमध्ये काँग्रेसचे अमित झनक हे आमदार आहेत. यंदा रिसोडमध्ये बासष्ट पॉईंट त्रेचाळीस टक्के इतकं मतदान झालं. रिसोडमध्ये झनक कुटुंबांचं वर्चस्व पाहायला मिळतं. अमित झनक हे दोन टर्म तर त्यांचे वडील सुभाषराव झनक हे देखील आमदार राहिलेत. त्यामुळे काँग्रेसचे जे पाटील आहेत त्यांना या ठिकाणी चांगली मतं मिळू शकतात. पण या ठिकाणी मतविभाजनाचा धोका देखील काँग्रेसला बसण्याची शक्यता वर्तवली जाते. पुढचा मतदारसंघ म्हणजे बाळापूर विधानसभा मतदारसंघ. या विधानसभा मतदारसंघात नितीन देशमुख हे ठाकरे गटाचे आमदार आहेत. यंदा बाळापूरमध्ये बासष्ट पॉईंट त्रेचाळीस टक्के मतदान झाले. या मतदारसंघात नितीन देशमुख हे सक्रिय असतात, वारंवार ते चर्चेत देखील येत असतात. त्यामुळे यांना त्यांची मतं काँग्रेसच्या वाट्याला येऊ शकतात असं जरी असलं तरी देखील नुकताच एक पत्रकार परिषद पार पडली आणि त्या पत्रकार परिषदेत आंबेडकरांनी असा दावा केलाय की बाळापूरची जी मतं आहेत ती काँग्रेसऐवजी वंचितला मोठ्या प्रमाणात मिळाली आहेत. याशिवाय बाळापूरमध्ये अल्पसंख्याक लोकसंख्या जास्त आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार अल्पसंख्याकांची लोकसंख्या त्रेचाळीस पॉईंट दोनशे त्रेचाळीस टक्के इतकी आहे. त्यामुळे अर्थात बाळापूरमधून वंचितच्या प्रकाश आंबेडकरांना चांगल्या प्रमाणात लीड मिळू शकतं. पण याशिवाय काँग्रेसला या ठिकाणी धक्का बसू शकतो का? मतविभाजनाचा तोटा नेमका कोणाला होणार आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. यंदा देखील प्रकाश आंबेडकर चांगले चर्चेत आले होते. असं असलं तरी सोशल इंजिनिअरिंगचा चांगलाच प्रयोग यावर्षी देखील प्रकाश आंबेडकरांनी केल्याचं पाहायला मिळालं. अकोल्यामध्ये कार्यकर्ते देखील जल्लोषात होते. प्रचंड मोठ्या प्रमाणात अगदी ग्राउंड लेवलला कार्यकर्त्यांनी ताकद लावल्याचं पाहायला मिळाले. आता हे सगळे प्रयत्न यंदा तरी प्रकाश आंबेडकरांना अकोल्यामधून खासदार बनवून आणतील का हे पाहणं महत्त्वाचं आहे. या सगळ्या समीकरणावर, सांगितलेल्या टक्केवारीवर आणि दिलेल्या समीकरणावर तुमचं मत काय? या ज्या शक्यता विश्लेषकांकडून वर्तवण्यात आल्या त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.